मागच्या बाजूची गाडी घेतली.
तुम्ही शूट केले का? चेअरमन शूट केला का तुम्ही?
घेतले ना विषय. बरं, मागच्या गाडी दाखवल्या पाहिजे आपल्याला.
सोडलं.
लागलं नाही ना? कुठे गेले?
गेला पुढं.
बरोबर गेले.
हा.
काय फेकलं?
कोपरा नव्हता, ते पत्रा लागला, काय वाचला. लोखंडी असतं तर कापलं.
असं असताना तर मग कोपरा लागला.
चलो ना, भागो ना.
शेतात झाला. मी फॉरेस्ट अधिकाऱ्याला फोन केला का बिबट्या तिथं ब दिसलाय आम्हाला, त्याचे पावलाचे ठसे दिसले, तर फॉरेस्ट अधिकारी लवकर येते नाही. बरं, आल्यानंतर बी आहे ना ते म्हणतात समोर पाहू द्या, तुम्ही व्हिडिओ पाठवा. मग व्हिडिओ पाठवायला बिबट्या समोर जायचं का आम्ही? मग त्यांनी तिथं जी तुम्ही म्हणताय समिती गठीत करायची, गावगाव गठीत करून समिती, त्या समितीजवळ रिपोर्ट गेले तर समिती कळवीन ना त्यांना.
Yes yes.
आता मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला सांगितलं आहे की सर्किल न्याय तुमची टीम गठीत करा आणि ते सर्किल जे आहे ते सर्किल जे आहे ते सर्व ग्रामसभा सोबत मिटिंग घेतील आणि स्वतःची ओळख पण करून देतील आणि ते ओळखच्या विषय ते संपून जातील आणि काय उपाययोजना करते ते मात्र इत- एवढे जे लोक बसले आहेत तिथेपर्यंत नाही, सर्वापर्यंत माहिती पोहोचतील. तर तुम्ही काय सर्किल न्याय तुमची टीम गठीत करून आणि ग्रामसभा लावून हे सर्व माहिती लोकांना जाऊ दे. मध्ये पण एक सांगितलं की याच्यामध्ये माझे फॉरेस्ट डिपार्टमेंटची मोठी चूक आहे, ते मी मान्य करतो. संवाद जे आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि अ, शेतकऱ्यामध्ये खूप जास्त कमी आहे आणि एक अविश्वास सारखा जर म्हणा आहे तसं म्हणायला तरी हरकत नाही आहे. तर हा काढणे खूप आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला एकत्रित बसावं लागेल. काय आहे की कुठल्याही गोष्टी त्यांनी केली तर ते गुन्हे होऊन जातात, मग लोकांमध्ये अजून ते तणाव वाढतो, अजून ते त्यांना जे फॉरेस्ट ऑफिसर आहे त्यांना एक दुश्मन आहे म्हणून त्या पद्धतीने बघण्याचा एक दृष्टिकोन निर्माण होऊन जातो.
पोलीसपेक्षा फॉरेस्टची लोकांना जादा भीती वाटते.
तर त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगतो की ह्या गोष्टीला आपल्याला म- मार करण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटची खूप जास्त आजची घडीमध्ये आवश्यकता आहे. तर आपल्याला त्यासोबत काम करायचे आणि हा ग्वाही मी तुम्हाला देतो, आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटचा शेवटचा माणूस सुद्धा म्हणजे वरिष्ठापासून खालीपर्यंत सर्व जे अधिकारी आहे ते खूप सिम्पॅथेटिकली ह्या गोष्टी म्हणजे खूप भावनात्मक ह्या गोष्टीला पाहणार आहे आणि त्या पद्धतीने काम करणार. तर तुम्ही सर्व लोक त्याचं सहकार्य करा, त्यांना मदत करा. तुम्हाला रिझल्ट जे आहे ते अजून दोन पटीने दिसेल आपण थोडंसं सहकार्य केलं तर. ते जिल्हाधिकारी म्हणून तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो, माझी तेवढी रिक्वेस्ट आहे, तुम्ही मान ठेवा.
सर.
पुढे शूट करा आणि मग त्याचा त्या ठिकाणी तो डीएनए टेस्ट असेल किंवा स्वॅब टेस्ट असेल ती करावी आणि त्यानंतर, परंतु त्यांना सोडायचं नाही.
नंतर करा.
आणि साहेबांनी सांगितलं आपण सांगण्याच्या अगोदर की हे कोणाच्याही डोक्यात कल्पना नव्हती. काही म्हणत होतं आपण पन्नास असेल शंभर असेल, पण त्यांनी असं केलं की मला सगळं माहीत आहे. शेवटी ते I S officer आहेत, देशाचा पूर्ण त्यांना अभ्यास आहे, जगाचा अभ्यास आहे. त्यांनी ठरवलेलं आहे नसबंदी करून त्याला रिझल्ट मिळायला वेळ लागेल, पण आता जो सापडल तो मी इथं महाराष्ट्रात ठेवणार नाही, तो परराज्यामध्ये त्या ठिकाणी कायमस्वरूपी ठेवील. त्याच्यामुळं आपल्याला जे सोल्युशन पाहिजे ते साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं लवकरात लवकर याची अंमलबजावणी होईल. दुसरं,
हाच वीक मध्ये चालू होते, जे दहा पकडले त्यांना आता पाठवणे चालूच करतो आता मी.
कारण जेवढे पैसे लागतात ते साहेबांच्या सहीनं त्या ठिकाणी दिले जातात. आणि दुसरा एक मी सांगितलं ह्या पॉकेटमध्ये साहेब परत एकदा विनंती की ज्या ज्या भागामध्ये बिबट्याचे हल्ले ज्या ज्या परिसरात झाले त्याचा रेकॉर्ड वन विभागाकडे आहेत आणि जिथं ऊसाचं क्षेत्र आडसालीचं ज्यादा आहेत पहिलं त्या गावांमधल्या ऊस तोडी प्राधान्याने आपण कारखान्यांना साखर आयुक्ताला ऑर्डर करावी आणि तिथले ऊस प्राधान्याने त्वरित तोडण्याचं काम त्या ठिकाणी करावं.
हो,
म्हणजे ते इथं जे लपून बसलेले आहेत ते जरा बाहेर येतील आणि पिंजऱ्यामध्ये पकडून ते आपल्याला शिफ्ट करता येतील. याच्यापेक्षा फारसं काही वेगळं आहे असं नाही. फक्त साहेब एकच रिक्वेस्ट आहे, अजून एक का तुमच्या स्तरावरती आता सोलरचे लॅम्प वगैरे हे रस्त्याने तुम्ही पाहताय कुठे यायला नाहीत, तर ते एक लॅम्प जर आपण उपलब्ध करून दिले रोडला स्ट्रीट लाईट म्हणतो, तर तिचा एक मोठा फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो.
ते देऊ आम्ही,
याची एक ओके, धन्यवाद.
ते आपण उपलब्ध करून देतो आम्ही, काय अडचण.